नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण पाहता अन्नदाता शेतकरी मित्र हे आपले यूट्यूब चॅनल. शेतकरी मित्रांनो, आपण पाहता अन्नदाता बैल बाजार हे विशेष सदर. या विशेष सदरच्या माध्यमातून महाराष्ट्रातील वेगवेगळ्या जिल्ह्यामधून विक्रीसाठी उपलब्ध असलेल्या खास बैलजोड्या आम्ही आपल्यासाठी घेऊन येत असतो. आज देखील एकूण दोन बैलजोड्या खास करून आपल्यासाठी घेऊन आलो आहोत. ह्या बैलजोड्या आहे श्रीमान प्रज्वल घोडे यांच्या. ही सुरुवातीची बैलजोडी बघा शेतकरी मित्रांनो, ही बैलजोडी जी आहे ढवळी बैलजोडी आपल्यापर्यंत पोहोचत आहे. या बैलजोडीची किंमत त्यांनी नव्वद हजार रुपये सांगितलेली आहे. बघा शेतकरी मित्रांनो, थेट वावरामध्ये काम करत असत असताना ही बैलजोडी आपल्यापर्यंत पोहोचून राहिलेलं आहे. शेतकरी मित्रांनो, आपण देखील अन्नदाता बैलबाजार या विशेष सदरच्या माध्यमातून बैलजोडीची विक्री अगदी करू शकता घरबसल्या. शेतकरी मित्रांनो, यांचीच ही दुसरी बैलजोडी आहे. या बैलजोडीची किंमत त्यांनी एक लाख चाळीस हजार रुपये सांगितलेले आहे. आणि या दोन्ही बैलजोडीच्या खरेदीसाठी श्रीमान प्रज्वल घोडे यांचा मोबाईल क्रमांक बघा, अठ्ठ्याहत्तर सत्याऐंशी तीस चाळीस बत्तीस, अठ्ठ्याहत्तर सत्याऐंशी तीस चाळीस बत्तीसवर आपण फोन करून या बैलजोडीची खरेदी करू शकता.
Annadata Shetkari Mitra या आपल्या चॅनलचे लोकप्रिय विशेष सदर अन्नदाता बैलबाजारच्या माध्यमातून गेली तीन वर्ष आपण अगदी घर बसल्या आपल्या बैलजोडीची खरेदी विक्री करत आहात. तसेच अगणित शेतकऱ्यांनी आतापर्यंत त्याचा लाभही घेतलाय. अन्नदाता बैलबाजार या विशेष सदराला आपला उदंड प्रतिसाद पाहता आम्ही या विशेष सदरामध्ये एक शेतकरी एक बैलजोडी असा स्पेशल व्हिडिओ यूट्यूबवर देत आहोत. आता आपण पारंपरिक पद्धतीने बैल बाजारात जाऊन बैलजोडी विक्री करण्यापेक्षा तसेच आपला अमूल्य वेळ आणि पैसा वाचवून अगदी घर बसल्या आपण आपल्या बैलजोडीची खरेदी विक्री करू शकता अन्नदाता बैलबाजार या विशेष सदराच्या माध्यमातून, तोही अगदी नाममात्र शुल्क देऊन. संपर्क क्रमांक सत्तर तीस तेरा पंच्याहत्तर शून्य नऊ तसेच ब्याण्णव चौऱ्याऐंशी एकोणीस बेचाळीस बासष्ट. तसेच आपले प्रतिष्ठान ज्यात कृषी केंद्र असो की किराणा दुकान किंवा मग मंगल कार्यालय असो की मंडप डेकोरेशन किंवा आपला कुठलाही छोटा मोठा व्यवसाय असो, सेवा प्रतिष्ठान लोकांपर्यंत पोहोचण्यासाठी, त्यात भरभराट होण्यासाठी आम्ही आपल्या सदैव सोबत आहोत आणि आपल्यासाठी खास जाहिरात सेवा उपलब्ध करून देत आहोत. त्यासाठी संपर्क क्रमांक सत्तर तीस तेरा पंच्याहत्तर शून्य नऊ तसेच ब्याण्णव चौऱ्याऐंशी एकोणीस बेचाळीस बासष्ट. Annadata Shetkari Mitra या आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि हो, शेअर करायला बिलकुल विसरू नका. धन्यवाद.